राहता तालुक्यातील ममदापूर परिसरातील बाबळेश्वर श्रीरामपूर रोड नजीक सारजा पेट्रोल पंप शेजारील कदम वस्ती येथील मजूर नामे एकनाथ रंगनाथ बारसे यांच्या बंद घराचे कुलूप तोडून दहा हजार रुपये रोख रक्कम, राशनचे जमा केलेले गहू, तांदूळ याच्यासह संसार उपयोगी वस्तू घरी कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी रात्री चोरून नेल्यात. घटनेची हकीकत अशी की एकनाथ बारसे हे आपल्या पत्नीसह काल लोणी येथे आपल्या मुलीला भेटण्यासाठी मुक्कामी गेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता घरी परतल्यावर सदर प्रकार त्यांच्या निदर्शनास आला. त्वरित त्यांनी शेजाऱ्यांना बोलावून घडलेला प्रकार दाखवला. घरातील साहित्य अस्ताव्यस्त पडलेले त्यांच्या निदर्शनास आले. मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या गरीब कुटुंब सदर घटनेने हतबल झाले. जवळजवळ चाळीस ते पन्नास घरे असणाऱ्या गजबजलेल्या लोकवस्तीत सदर चोरीचा प्रकार घडल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. महावितरणाने रात्रीची लाईट घालवू नये व पोलीस प्रशासनाने परिसरात रात्रीची गस्त वाढवावी अशी अपेक्षा येथील नागरिक करत आहेत. एकनाथ बारसे व सुरेश गिरमे यांनी सदर घटनेविषयी अधिक सांगितलंय. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहता.
एकनाथ रंगनाथ बारसे, राहणार ममदापूर. अं, मी ममदापूरचा स्थायिक आहे. इथं मी कामाला धंद्याला जात असतो. तर मी इथं कामावून <clears throat> आलो लोणीला, इथून पाच वाजता गेलो. पाच वाजता गेल्याच्या नंतर मुक्कामी तिकडंच होतो. आम्ही दोघं नवरा बायको तिथं मुलीकडे गेलेलो होतो. तर सकाळीच उठलो व कामाच्या निमित्ताने मी पुढं आलो. पुढं आल्याच्या नंतर इथं मला आठ वाजले यायला. तर डायरेक्ट मी घरी आलो. घरी आल्याच्या नंतर बघितलं तर घरामध्ये ही अशी अवस्था होती, कुलूप तोडलेले दोन्ही घराची. घरामध्ये सगळा राडा राडा बघून मी बाकीच्या लोकांना गोळा केले व त्यांना दावले.
काय काय मुद्देमाल गेला आहे तुमचा?
मुद्देमाल जवळजवळ कामाधंद्याने साठवलेले जवळजवळ दहा हजार रुपये म बायकोनी साडीमध्ये ठेवलेले होते, ते गेले. परत गहू तांदूळ ते कुपांचे होते, दोन कुपनाचे तांदूळ व दोन एक दोन कुपनाचे गहू, असे गहू व तांदूळ गेले.
आ अजून?
बाकी काय नाही.
सुरेश एकनाथ गिरमे, राहणार ममदापूर कदम वस्ती. या ठिकाणी चोरट्यांचा थोडासा त्रास वाढलेला आहे. रात्री अपरात्री चोरटे येत आहेत. लाईटचा गैर लाईट गेल्यानंतर गैरफायदा घेऊन वस्त्या वस्त्यांवर त्रास द्यायला सुरुवात झालेली आहे. तर आमची विनंती आहे, रात्रीच्या एकनाथ बारशेंच्या घरातून संसारोपयोगी वस्तू, रोख रक्कम दहा हजार रुपये आणि धान्य वगैरे अशा वस्तू चोरीला गेलेल्या आहेत. त्यामुळं आमची संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे की या परिसरामध्ये असं परत घडू नये म्हणून आमची दक्षता पोलीस खात्याने घ्यावी, राऊंड वाढवावी. तसे आम्ही जागरूक झालेलोच आहोत, परंतु रानातल्या दमलेल्या माणसांच्या झोपेचा फायदा घेऊन हे चोरटे त्रास देऊन राहिलेले आहेत. तरी आमची विद्युत मंडळ आणि पोलीस स्टेशनला विनंती आहे की यात जातीने लक्ष घालून लवकरात लवकर आरोपी पकडावेत ही विनंती.